नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या पाच ज्योतिर्लिंग यांच्या दर्शनाच्या यात्रेसाठी मी प्रवासाला निघालोय आणि या प्रवासात काल आपण परळी वैद्यनाथाचं खूप सुंदर असं दर्शन घेतल्यानंतर पुढे मी औंढा नागनाथ येथे गेलो. औंढा नागनाथच्या सुंदर मंदिरात तळघरात असलेल्या श्री औंढा नागनाथाचं पण अत्यंत सुंदर असं दर्शन लाभलं आणि मग तिथून काल संध्याकाळी समृद्धी महामार्गावरनं प्रवास करत मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथे दाखल झालो. रात्री मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि तिथेच जवळ असलेल्या या हॉटेलवरती मी रात्री मुक्काम केला.
आज मुक्काम करतोय कारण पावसामुळे शक्य नाही पुढं प्रवास करणं आणि रात्रीचा प्रवास नाही करायचा आहे मला. खाली आपली सुंदर उभी आहे. असा जोरदार पाऊस सुरू आहे घृष्णेश्वर पाशी.
घृष्णेश्वरमध्ये मुक्काम करण्याचा माझा निर्णय योग्य होता, कारण पाऊस रात्रभर कोसळत होता. सकाळी साधारण पावणेसहा सहाच्या सुमारास थोडी उघडीप मिळाली आणि म्हणून मी पुढच्या प्रवासाला निघण्याआधी श्री घृष्णेश्वराचं पुन्हा एकदा दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेलो.
इतक्या सकाळी आलोय की अजून दुकानं उघडायची.
मंडळी, हे आहे श्री घृष्णेश्वर मंदिर. बारा ज्योतिर्लिंगांपैकी सगळ्यात शेवटचं म्हणजे बारावं ज्योतिर्लिंग ज्याला मानलं गेलंय ते हे श्री घृष्णेश्वराचं मंदिर. आणि आपल्या महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंगांच्या यात्रेमधलं हे तिसरं ज्योतिर्लिंग मंदिर आहे जिथं आज आपण आलो आहोत. याच्या दर्शनाशिवाय आपली बारा ज्योतिर्लिंग यात्रा ही पूर्ण होऊ शकत नाही. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी जीर्णोद्धार केलेल्या ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी हे पण एक महत्त्वाचं मंदिर आहे.
पाच ज्योतिर्लिंगांपैकी हे आपलं घृष्णेश्वराचं मंदिर आहे. चला आता आपण पुढच्या दर्शनाला जायचंय.
मित्रांनो, मागच्या एपिसोडच्या सुरुवातीला जसं मी सांगितलं होतं की मी पाच ज्योतिर्लिंग दर्शन यात्रेसाठी निघालोय आणि माझा मूळ हेतू आहे की ही यात्रा आपण दोन दिवसात पूर्ण करू शकतो का, आणि त्यामुळं मी फक्त ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेऊन पुढच्या प्रवासासाठी निघत आहे. पण आपण जर का येणार असाल तर आपल्याला वेरूळमध्ये एक दिवस खरं तर द्यायला हवाय, कारण ह्याच वेरूळमध्ये जगप्रसिद्ध अशा वेरूळच्या लेण्या आहेत, जगप्रसिद्ध असं कैलासा मंदिर आहे.
त्याचसोबत ह्याच वाटेवरती अत्यंत पवित्र मानलं गेलेलं शिवालय तीर्थकुंड देखील आपण इथं पाहू शकतो. मित्रांनो, या शिवालय तीर्थकुंडामध्ये संध्याकाळी खूप सुंदर असा वॉटर अँड लाईट शो याचं देखील आयोजन केलं जातं. तर आपण जर इथे येणार असाल तर एक दिवस हातात शिल्लक ठेवून आपण इथं यावं आणि या सर्व वास्तूंना आवर्जून भेट द्यावी.
मित्रांनो, वेरूळ गावातनं आता निघालोय. तर मी निघालोय त्र्यंबकेश्वरकडे जाण्यासाठी. धन्यवाद. मराठवाड्याला पुढचे चोवीस तास येलो अलर्ट दिलेला आहे.
नाशिककडे जाण्यासाठी मी पुन्हा समृद्धी महामार्गावरती आलो आणि पुन्हा एकदा तुफान पावसानं माझं स्वागत केलं.
मित्रांनो, आपण बघू शकता सर्वदूर पाऊस आहे आता मराठवाड्यात, विशेष करून नाशिकच्या या पट्ट्यामध्ये. आणि अशा या पावसामध्ये माझा प्रवास सुरू आहे. हा सर्व कंटेंट आपल्या समोर आणताना प्रचंड मेहनत घ्यावी लागते आणि या मेहनतीचं फळ तेव्हा मिळतं माझ्यासारख्याला जेव्हा आपण माझा हा व्हिडिओ लाईक करता, तो शेअर करता किंवा त्या व्हिडिओवरती आपण कमेंट करता. ती मंडळी जेव्हा सबस्क्राईब करतात तेव्हा देखील मला मनापासून आनंद होतो. माझ्या कामाची पावती ही आपल्या शेअर, लाईक आणि सबस्क्राईबमध्ये आहे हे आपण लक्षात ठेवावं. एवढंच करायचंय तुम्हाला, बाकीचं सगळं मी करतो. धन्यवाद. मित्रांनो, समृद्धी महामार्गावरनं प्रवास करत असताना नाशिककडे जाण्याआधी आपल्याला जर का शिर्डीला जायचंय तर आपण शिर्डीसाठी देखील इथून एक्झिट घेऊ शकता. इथून शिर्डीला उतरून म्हणजे इथून एक्झिट घेऊन आपण साईबाबांचं दर्शन घेऊन पुन्हा समृद्धी महामार्गावरनं नाशिककडे म्हणजेच त्र्यंबकेश्वर किंवा वणीकडे आपण जाऊ शकतो.
त्याच्याही पुढे ज्यांना मुंबईकडे जायचंय, ठाणे, भिवंडी, त्या व्यक्तींना देखील आता समृद्धी महामार्गानं पुढे जाता येतं. मित्रांनो, थोड्याच वेळात मी सिन्नरच्या इथनं डाव्या हाताला समृद्धी महामार्ग सोडला आणि नाशिककडे जाण्यासाठी बाहेर पडलो. समृद्धी महामार्गावरचा आपला प्रवास अधिकृतरित्या इथं समाप्त होतो. इथून नाशिक आता साधारण चाळीस किलोमीटर अंतरावर आहे.
नाशिक शहरात पोचलोय आणि नाशिकमध्ये देखील प्रचंड पाऊस आहे.
नाशिक ते त्र्यंबकेश्वर पस्तीस एक किलोमीटरचं अंतर आहे. नाशिक शहरातून आपण जसं त्र्यंबकेश्वरकडे जायला लागतो, शहर ओलांडून पुढे गेल्यावरती मात्र रस्त्यांची अवस्था यावर्षी पावसामुळे कदाचित बिकट झालेली होती. रस्ते खूप खराब होते आणि हे जाणवत होतं. या खराब रस्त्यांतून मार्ग काढत शेवटी मी त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालो. मंदिरात जाण्यासाठी इथं दोन मार्ग आहेत. एकतर सामान्य नेहमीचे दर्शन रांग आहे आणि दुसरी रांग आहे ती देणगी पास धारकांसाठी. दोनशे रुपये मूल्य असलेला हा देणगी पास कुशाव्रताच्या शेजारी असलेल्या मंदिराच्या कार्यालयात आपल्याला मिळतो. बायोमेट्रिक्स पद्धतीचा हा दोनशे रुपयाचा पास मिळवण्यासाठी बऱ्याचदा इथं भरपूर गर्दी असते. त्यामुळं आपण जर इथे येणार असाल तर आपण त्र्यंबकेश्वर मंदिराची जी वेबसाईट आहे त्याच्यावरनं आपण ऑनलाईन जर का बुकिंग केलं तर आपला बराच वेळ इथं रांगेत उभा राहण्याचा वाचतो. मी आलो होतो तेव्हा देखील इथं भली मोठी रांग होती पास घेण्यासाठी. माझी आपल्याला सूचना अशी असेल, आपण जर त्र्यंबकेश्वरला येणार असाल तर आपण इथे येण्यापूर्वी ऑनलाईन पास काढावा, जेणेकरून आपल्याला इथं लागणारा वेळ आहे त्याची बचत आपण करू शकता आणि आपल्याला शीघ्र मंदिरात प्रवेश मिळतो. इथं असलेली गर्दी पाहता मी माझ्याच फोनवरनं माझ्यासाठीचा ऑनलाईन पास काढला, शुल्क भरले आणि त्यामुळे मला मंदिर परिसरात लगेचच प्रवेश मिळाला. मित्रांनो, माझ्या डाव्या बाजूला आपल्याला जी रांग दिसते वरती ती निशुल्क दर्शन रांग आहे आणि दोनशे रुपयांची देणगी दिलेले भाविक जे असतात त्यांच्यासाठी या द्वारातून मंदिरामध्ये प्रवेश मिळतो. मित्रांनो, मंदिराचं आत्ताचं हे जे स्वरूप आपण पाहतोय हे सतराशे पंचावन्न ते सतराशे ऐंशीच्या दरम्यान याचं बांधकाम करण्यात आलं होतं. आक्रमणकर्ता औरंगजेब आणि त्याच्या सैनिकांनी या मंदिराची नासधूस केली होती आणि इथल्या मूर्तींची विटंबना केली होती. त्यानंतर सतराशे पंचावन्न ते सतराशे ऐंशीच्या दरम्यान नानासाहेब पेशव्यांनी या मंदिराची पुनर्उभारणी केली. साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं इथं वास्तव्य आहे. अशा या अत्यंत पवित्र अशा त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर मी मंदिरातून बाहेर पडलो.
मित्रांनो, आपल्या पाच ज्योतिर्लिंगांचा जो प्रवास आहे, महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंग, या प्रवासामध्ये आता आपण त्र्यंबकेश्वरला आलोय आणि हे आपलं चौथं ज्योतिर्लिंग आहे. आपण सुरुवात केली ती परळी वैद्यनाथाच्या दर्शनानं, त्यानंतर आपण गेलो श्री औंढा नागनाथाचं दर्शन घेतलं. आज सकाळी आपण घृष्णेश्वराचं दर्शन घेऊन आता आपण श्री त्र्यंबकेश्वराच्या दारात आहोत. श्री त्र्यंबकेश्वराचं खूप सुंदर दर्शन लाभलं आणि आता इथून आपण जातोय ते भीमाशंकरला.
मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला भव्य असा ब्रह्मगिरी पर्वत दिसतो. गोदावरी नदीचं उगमस्थान तिथं आहे. मित्रांनो, यावेळेस पावसानं कहर केलेला आहे महाराष्ट्रात आणि त्यामुळं ब्रह्मगिरी पर्वतावरती जाण्याची इच्छा असून देखील मी जाऊ शकलो नाही.
अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर या मंदिर परिसरातनं पाय निघत नाहीये.
पण शेवटी श्री त्र्यंबकेश्वराला पुन्हा एकदा नमस्कार केला आणि मग इथून आता मी निघालो ते भीमाशंकरकडे जाण्यासाठी. त्र्यंबकेश्वर ते भीमाशंकर हे साधारण दोनशे चाळीस किलोमीटरचं अंतर आहे. सगळ्यात आधी आता आपल्याला नाशिक शहर ओलांडायचं आहे आणि नाशिक शहर ओलांडल्यानंतर आपण पुणे नाशिक महामार्गावरती लागतो, मग तिथून आपला प्रवास सुरू होतो.
समोर दिसतोय तो समृद्धी महामार्ग आहे. त्र्यंबकेश्वरवरनं आता पुण्याच्या दिशेला, म्हणजे मी भीमाशंकरला चाललोय आणि आता आपण नारायणगावच्या अलीकडे आहोत. पुढं कुठंतरी आपल्याला हायवे सोडून मग उजवीकडे वळायला लागणार आहे.
मंडळी, मंचरच्या अलीकडे आपल्याला महामार्ग सोडून डाव्या हाताला सर्व्हिस रोडनं खाली जायचंय.
नाशिक महामार्ग आपण सोडतो इथं आणि इथून आपल्याला समोरच्या त्या पुलाच्या खालनं उजवीकडे वळायचंय.
मंडळी, आपण उजव्या हाताला जे वळतो त्याला निघोटवाडी म्हणतात आणि हा जो रस्ता आहे याला मंचर भीमाशंकर मार्ग म्हणतात. या मार्गानं सरळ आता आपल्याला डिंबे धरणापर्यंत जायचंय.
इथनं बासष्ट किलोमीटर आहे, पावणे दोन तास म्हणते, सव्वा पाच वाजलेत, सव्वा सात पर्यंत पोचू.
सुरुवातीचे हे जे वीस पंचवीस किलोमीटरचे रस्ते आहेत हे एकदम उत्तम छान आहेत. इथं आपल्याला मानवी वस्ती जाणवते, लोकवस्ती इथं भरपूर आहे. पण एकदा का आपण इथून थोड्या अंतरावरती डिंबे धरणापर्यंत पोहोचलो आणि डिंबे धरणाच्या इथनं आपल्याला आता डाव्या हाताला वळायचं आहे ते भीमाशंकरकडे जाण्यासाठी. आणि इथून आता वस्ती तुरळक होत जाते आणि रस्ते खराब होत जातात. डिंबे धरणाच्या या वळणापासून साधारण तेहतीस किलोमीटर अंतरावरती भीमाशंकर आहे.
भीमाशंकर साधारण जेव्हा पंधरा एक किलोमीटर अंतरावर होतं तेव्हा बारीक पावसाला सुरुवात झाली.
डिंभे धरणापासून भीमाशंकर पर्यंतचे रस्ते अत्यंत छोटे आहेत, त्यामुळे इथं आपल्याला आपल्या वेगावरती नियंत्रण तर ठेवायचं आहे, त्याचसोबत वाटेत असे जे खड्डे पडलेले आहेत, जे खराब रस्ते आहेत, हे खड्डे चुकवत आपल्याला आपली गाडी अगदी व्यवस्थितपणे इथनं काढायची आहे. शेवटचे जे वीस किलोमीटरचं अंतर मी म्हणालो ना, त्यात बऱ्याच ठिकाणी अशा टप्प्याटप्प्यांमध्ये खराब रस्ते आपल्याला लागतात. खराब म्हणजे अत्यंत खराब आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे शक्यतो दिवसा उजेडीच आपण भीमाशंकरला जाण्याचा विचार करावा. या अशा खराब रस्त्यांमुळे ज्या तेहतीस किलोमीटरच्या प्रवासासाठी मला एक तास लागणार होता, तिथं मला दीड ते पावणे दोन तास लागले आणि तोपर्यंत अंधारी पडायला लागला होता. आणि त्याच्यात भरीस भर म्हणून थोडं अंतर पुढे गेल्यानंतर जोरदार अशा पावसाला सुरुवात झाली होती.
भीमाशंकरमध्ये पोचलोय, काळोख आहे पूर्ण, अंधार आहे आणि तुफान पाऊस आहे, तुफान. त्यावेळेस आपल्याला सगळीकडे पावसानं जंगी स्वागत केलेलं आहे.
भीमाशंकर मंदिराच्या अलीकडचे चार किलोमीटरचे रस्ते मात्र कॉन्क्रीट करण्यात आलेले आहेत आणि ते अगदी व्यवस्थित आहेत. पावसाचा जोर इतका होता की अक्षरशः काचेच्या पलीकडचं देखील काही दिसत नव्हतं आणि अशातच मी भीमाशंकरमध्ये दाखल झालो.
असं पूर्ण धुक्यानं भरलंय आता भीमाशंकर. मी चुकीच्या वेळेत आलोय का माहित नाही मला. तुफान पाऊस आहे, गाडीच्या बाहेरचं काही दिसत नाहीये. चला आधी मंदिरात जाऊ.
श्री भीमाशंकराचं दर्शन घेतल्यानंतर आता मी मंदिरातून बाहेर पडलोय. रात्रीची वेळ, प्रचंड पाऊस आणि धुकं आणि त्यात मंदिराचं हे असं दर्शन.
प्रचंड पाऊस, धुकं सगळं याच्यात. आपण यात्रेला सुरुवात केली होती परळी वैद्यनाथाचं दर्शन घेऊन. तिथनं आपण औंढा नागनाथ आणि मग काल घृष्णेश्वर, त्र्यंबकेश्वर आणि आज श्री भीमाशंकराचं दर्शन घेऊन अगदी यशस्वीरित्या ही यात्रा समाप्त करत आहोत. बम बम बोले, हर हर महादेव. आपल्याला ही माहिती आवडली असेल, हा प्रवास आवडला असेल तर आपण चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता वेळ लागलेत घरी जायचे. तो रस्ता बघा इतका डेंजर आणि आता धुकं आहे, दाट धुकं. रात्रीचे आठ वाजलेत आणि मी आता पुण्याला निघालोय. काही म्हणजे काही दिसत नाही.
पण घरी तो जायलाच पाहिजे ना. एकदा विचार केला होता की इथं राहावं, जाऊ दे आणि पहाटे निघावं, पण आता वाटतं की नाही यार, आता आता घरी जायला पाहिजे आपण. आणि आरतीत सहभागी होता आलं याच्यासारखं सुख नाहीये. स्कॉर्पिओवाला चाललाय, त्याच्या उजेडात नाही, त्याच्या टेल लॅम्पच्या उजेडात मला रस्ता दिसतोय आणि मी त्याला धरून चाललोय.
तर मित्रांनो, असा होता माझा हा पाच ज्योतिर्लिंगांचा दोन दिवसात केलेला प्रवास. आपल्याला जर माझा हा प्रवास आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आता लवकरच एका खूप अनोख्या अशा प्रवासासाठी जात आहे आणि त्या प्रवासाची संपूर्ण माहिती आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा आणि हो, आपल्याला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.